नमस्कार, आज आपण अगदी झटपट होणारी अशी वालपापडीची रेसिपी बघणार आहोत. ही रेसिपी एवढ्या सोप्या पद्धतीने बनवलेली आहे की आपल्याला कोणत्याही प्रकारचे वाटण करायची सुद्धा गरज नाही. अगदी 10 मिनिटात पटकनच ही भाजी होते. चला तर मग आता झटपटच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी कढई घेतली, त्यामध्ये आपल्याला 4-5 पळी तेल टाकायचे आहे. तेल जरा जास्तीचे घालावे म्हणजे भाजी अगदी छानच लागते. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची आहे, 1 चमचा जिरे टाकायचे आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचा आहे. लसूण हा ठेचून घ्यायचा म्हणजे खायला अगदी चविष्ट लागतो आणि दाताखाली येतसुद्धा नाही. त्यानंतर हा ठेचलेला लसूण यामध्ये टाकायचा. एकजीव करून मंद आचेवर 2 मिनिट याला आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर वालपापडी आपण आधीच निसून ठेवलेली होती. वालपापडी कशी निसतात हे तर तुम्हाला माहितीच असेल, त्या पद्धतीने निसून घ्यायची आणि आपल्याला ही वालपापडी धुवून साईडला ठेवायची आहे. त्यानंतर लसूण आणि हे सगळं फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये 3 चमचे तिखट टाकायचे, अर्धा चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा. गरम मसाल्याने तर भाजी अगदी चविष्ट लागते. त्यानंतर हे थोडंसं लालसर होईस्तर फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर आपण जी धुतलेली वालपापडी होती ही यामध्ये आपल्याला सगळी पाणी काढून टाकून घ्यायची आहे. वालपापडी टाकल्यानंतर याला आपल्याला सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा म्हणजे आपलं तिखट हे करपणार नाही आणि खायला असं जळलेलं सुद्धा लागणार नाही. त्यानंतर हे सगळं असं एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याकडे जर घरात मॅगी मसाला अवेलेबल असेल तर तो यामध्ये 1 चमचा टाकून घ्यावा, कारण मॅगी मसाल्याने भाजी अगदी चविष्ट लागते. त्यानंतर हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर जरा जास्तीची टाकावी म्हणजे भाजी खायला अगदी टेस्टी लागते. हे बघा, कोथिंबीर टाकल्यानंतर एकजीव करून घ्यायचे. एकजीव केल्यानंतर यामध्ये आपल्याला वाटलेले खोबरे टाकायचे आहे. खोबरे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे किंवा तुमच्याकडे खोबऱ्याचे किस अवेलेबल असेल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता. हे आपल्याला एक छोटी वाटी टाकून घ्यायची आहे, अगदी छानच लागते. शेंगदाण्याच्या कूटऐवजी जर तुम्ही खोबरे वापरले तर अगदी छानच लागतं. त्यानंतर हे एकजीव करून घ्यायचं. यामध्ये एक छोटी वाटी आपल्याला पाणी टाकून घ्यायचे आहे. पाणी जास्त टाकायचे नाही, तेल जास्तीचे आहे म्हणून ही वाल लगेचच शिजून जाते. त्यानंतर वाफेवर फक्त 10 मिनिट आपल्याला ही वाफेवर शिजवून घ्यायची आहे. अगदी चविष्ट असं वालपापडीची भाजी आपली तयार झालेली आहे.